नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज नीती आयोगाची बैठक. मुंबईतल्या बीडीडी चाळींच्या प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ई भूमिपूजन, रहिवाशांचं 2 वर्षात पुनर्वसन. संयुक्त जनता दलाचा महाराष्ट्रात विस्तार करण्याचा बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा मुंबईत संकल्प. प्रशासकीय यंत्रणेत परिवर्तन करत राज्यातल्या 60 सनदी अधिकाऱ्यांच्या मुख्यमंत्र्यांकडून बदल्या. 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची आज सांगता, नाट्यरसिकांचा भरभरून प्रतिसाद. आणि राज्यात कोकण वगळता सर्वत्र तापमान 40 अंश सेल्सिअसवर, बीड जिल्ह्यात उष्माघाताचे एकूण 7 बळी. पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नीती आयोगाची तिसरी बैठक नवी दिल्लीत होत आहे. या बैठकीत आधीच्या 2 बैठकींमधल्या निर्णयांवर करण्यात आलेल्या अंमलबजावणीवर चर्चा होणार आहे. या बैठकीत नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पानगडिया हे भारताचा जलदगतीनं विकास करण्यासाठीच्या योजनांचं सादरीकरण करणार आहेत. याशिवाय वस्तू आणि सेवा करासंबंधीही सादरीकरण आज होणार आहे. या बैठकीला सर्व राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित राहतील. विविध राज्यांमध्ये अंमलात असलेल्या विविध उत्कृष्ट योजनांची माहिती मिळण्याची संधी या बैठकीद्वारे मिळते, असं ट्विट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. याच बैठकीदरम्यान पंतप्रधान मोदी भाजपाच्या मुख्यमंत्र्यांना संबोधित करणार आहेत. बैठकीला पक्षाध्यक्ष अमित शहा संबोधित करणार आहेत. मुंबईतल्या बीडीडी चाळींचं पुनर्वसन हा देशातला नागरी पुनर्वसनाचा सर्वात मोठा प्रकल्प असून या चाळीतल्या रहिवाशांना उत्तम दर्जाच्या घरासह सर्व सेवा सुविधा देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईतल्या वरळी, शिवडी, डिलाय रोड आणि नायगाव इथे एकूण 207 बीडीडी चाळी आहेत. या चाळींच्या पुनर्वसन प्रकल्पाचं भूमिपूजन काल त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून बीडीडी चाळीच्या पुनर्वसनावर केवळ चर्चा होत होती. हे काम सुरू करण्याचं आमचं स्वप्न होतं आणि त्यासाठी सगळ्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून मेहनत घेतली. या पुनर्वसनात खासगी विकासक न आणता म्हाडाच हे काम करेल असा निर्णय घेतल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. या प्रकल्पासाठी 68% जमीन घरांच्या विकासासाठी आणि 32% इतर कामांसाठी देणार असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. संयुक्त जनता दलाचा महाराष्ट्रात विस्तार करण्याचा संकल्प बिहारचे मुख्यमंत्री आणि संयुक्त जनता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीश कुमार यांनी काल केला.
संयुक्त जनता दलाच्या मुंबईतल्या गोरेगाव इथं झालेल्या प्रदेश मेळाव्यात ते काल बोलत होते. धर्मनिरपेक्ष पक्ष एकत्र आले तर भाजपला हरवणं अवघड नसल्याचंही नितीश कुमार यावेळी म्हणाले. यावेळी लोकभारतीचे आमदार कपिल पाटील यांनी संयुक्त जनता दल पक्षात प्रवेश केला. सभा सुरू होण्याअगोदर नितीश कुमार यांनी दादरला चैत्यभूमीवर जाऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. राज्य शासनानं काल मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. यामध्ये सध्या पर्यटन आणि सांस्कृतिक खात्याच्या प्रथम सचिव वल्सा नायर सिंग यांना सामान्य प्रशासन विभागाच्या प्रधान सचिवपदी नेमण्यात आलं आहे. तर समाज कल्याण विभागाचे सचिव सुरेंद्र बागडे हे बेस्टचे महाव्यवस्थापक झाले आहेत. तर महेश झगडे यांची नाशिकचे विभागीय आयुक्त, तर सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी यांची पुण्याचे विभागीय आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. बातमी आहे नाट्यसंमेलनाची. उस्मानाबाद इथं सुरू असलेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाची आज सांगता होत आहे. नाट्यसंमेलनात आज स्थानिक गायक, वादक तसंच लावणी नृत्य सादर करण्यात येणार आहे. तसंच नाट्य परिषदेच्या सोलापूर शाखेतर्फे thank you mister glad हे नाटकही सादर होणार आहे. संमेलनात आज रात्री नाट्यसंपदा कला मंचातर्फे माझी आई तिचा बाप हे मोहन जोशी आणि स्मिता जयकर यांच्या व्यावसायिक नाटकाचा प्रयोग होणार आहे. काल रात्री उशिरा विजय कदम यांची खुमखुमी तसंच कॉमेडीची बुलेट ट्रेन या व्यावसायिक विनोदी कार्यक्रमांना उस्मानाबादकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. उस्मानाबाद इथल्या हजारो रसिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. लातूर महानगरपालिकेत भाजपा उमेदवारांना निवडून देत जनतेनं भाजपावर विश्वास दाखवला आहे. तो सार्थ ठरवण्यासाठी प्रत्येक नगरसेवकानं कामाला लागावं अशी सूचना लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली. नगरसेवकांनी त्यांच्या प्रभागातल्या विकास कामांचा आराखडा येत्या 3 दिवसात सादर करावा असंही त्यांनी सांगितलं. ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. लातूर शहरातला पाणी प्रश्न आणि वाहतूक व्यवस्थेसह निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिलेली सर्व आश्वासनं नियोजनबद्ध रीतीनं पूर्ण केली जातील अशी ग्वाहीही निलंगेकर यांनी दिली. टॅक्सी चालक आणि मालक संघटना ॲपवर आधारित टॅक्सी सेवा थांबवू शकत नाही, सकृत दर्शनी तसे मनाई आदेश देणं गरजेचं आहे असं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलं आहे. या संदर्भात उबरनं दाखल केलेल्या दाव्यावर न्यायालयानं आधीचा मनाई हुकूम जारी केला होता. त्यानंतर न्यायमूर्ती एस.जे. कथावाला यांनी काल तसा अंतरिम आदेश जारी केला. उबेरच्या सेवेला विरोध करून टॅक्सी चालक आणि मालक संघटनेनं कंपनीचं नाव आणि प्रतिष्ठा मलिन केली, तसंच चालकांच्या उपजीविकेवर गदा आणली. त्यामुळे संघटनेनं भरपाई म्हणून 12 कोटी रुपये द्यावेत अशी मागणी उबरनं न्यायालयाकडे केली होती. टॅक्सी चालक आणि मालक संघटनेनं गेल्या महिन्यात केलेल्या आंदोलनादरम्यान उबर कार आणि कार चालकांचं नुकसान झालं होतं. त्याविरोधात उबेरनं ही याचिका न्यायालयात दाखल केली होती.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी संघटना 1 मे पासून आंदोलन सुरू करणार आहे, अशी माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी दिली. ते पुण्यात बोलत होते. शेतकऱ्यांवर आलेली आपत्ती नैसर्गिक आहे. तूर उत्पादक शेतकरी संकटात असून सरकार मात्र तुरीच्या भावाबाबत उदासीन आहे. सरकारनं शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी अशी मागणी त्यांनी केली. तुरीबाबत पंतप्रधानांशी चर्चा करणार असल्याचंही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी पुण्यातले तृतीयपंथी येत्या 2 मे रोजी लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या आंदोलनाला राजू शेट्टी यांनी पाठिंबा दर्शवला आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे या लोकमान्य टिळक यांच्या ऐतिहासिक घोषणेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त शासनामार्फत लोकमान्य सार्वजनिक गणेशोत्सव अभियान सुरू करण्यात आलं आहे. लोकमान्यांच्या घोषणेनं इंग्रजी राजवटीविरोधात देशात खऱ्या अर्थानं असंतोष निर्माण करण्याचं काम केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्य शासनानं गेल्या वर्षी आयोजित केलेल्या लोकमान्य सार्वजनिक गणेशोत्सव अभियान अंतर्गत गणेश सजावट स्पर्धेच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. हा कार्यक्रम मुंबईतल्या NCPA अर्थात राष्ट्रीय संगीत नाट्य केंद्रामध्ये आयोजित करण्यात आला होता. गणेशोत्सव हा केवळ उत्सव नसून सर्वांसाठी तो एक प्रेरणा स्रोत आहे. गणेश मंडळं समाजाला दिशा देण्याचं काम करतात, म्हणून त्यांना पारितोषिकांच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्याचं काम शासन करत असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. यावेळी खासदार अरविंद सावंत, आमदार राज पुरोहित यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. चतुरंग प्रतिष्ठानच्या यंदाच्या संगीत सन्मान पुरस्कारासाठी औरंगाबादमधल्या गायक आणि गानगुरू पंडित नाथ नेरळकर यांची निवड झाली आहे. तसंच म्हैसकर फाउंडेशन पुरस्कृत चतुरंग संगीत शिष्यवृत्तीसाठी शास्त्रीय गायन हेच ध्येय ठेवलेल्या मुंबईतला युवा गायक गंधारराम देशपांडेची निवड झाली आहे. चतुरंग संगीत सन्मान आणि शिष्यवृत्तीचं हे 11वं वर्ष असून पुरस्कार प्रदान सोहळा येत्या 13 मे 2017 रोजी डोंबिवलीमध्ये चैत्रपालवी संगीतोत्सवात संपन्न होणार आहे. गुजरातच्या कच्छ भागात काल दुपारी पाकिस्तानची एक नौका सीमा सुरक्षा दलाच्या जवानांना आढळली. कच्छच्या किनाऱ्यावर हरामी नाला इथं ही नौका सापडली. या नौकेत कोणी व्यक्ती अथवा सामान नव्हतं. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी ही नौका ताब्यात घेतली असून आजूबाजूच्या भागात शोध मोहीम सुरू आहे. L&T mutual fund आणि मोनोटॉनिक यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईतल्या दादर इथल्या सावंतवाडी संस्थान मराठा सभागृहात नांदी अर्थक्रांतीची या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात अर्थक्रांतीचे संस्थापक अनिल बोकील आणि ज्येष्ठ अर्थतज्ञ चंद्रशेखर ठाकूर यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत येत असलेली स्थित्यंतरं आणि आपण या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
यावेळी मोनोटॉनिकचे व्यवस्थापक अनिल म्हात्रे आणि L&T mutual फंडचे मुख्य कार्यकारी अधिकारी कैलाश कुलकर्णीही उपस्थित होते. मुंबईतल्या परळ इथल्या सोशल सर्व्हिस लीग या शैक्षणिक संस्थेच्या सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त काल एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सोशल सर्व्हिस लीग म्हणून शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात कार्यरत असलेले माजी विद्यार्थीही सहभागी झाले होते. यामध्ये मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, कोकणचे विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख आणि KEM रुग्णालयाच्या माजी अधिष्ठाता डॉक्टर शुभांगी पारकर उपस्थित होत्या.
गेली अनेक वर्षे ही शिक्षण संस्था खूप चांगल्या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रात काम करते. अनेक विद्यार्थी घडवले, कोणी IAS अधिकारी बनवले, कोणी नगरसेवक बनलेत, कोणी आमदार बनलेत, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पारंगत झालेत आणि म्हणून जवळजवळ 100 वर्ष ही शिक्षण संस्था सोशल सर्व्हिस लीग ही संस्था कार्यरत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे महिलांसाठी काम करत आहे, महिलांचं सबलीकरण, सक्षमीकरण वेगवेगळ्या क्षेत्रात ते काम करत आहेत.
चिकू या फळालाही व्यावसायिक नकाशावर आणण्याचं स्वप्न पालघर जिल्ह्यातल्या महिलांनी पाहिलं असून त्या महिलांनी उद्योग उभारून त्या दिशेनं पावलं उचलली आहेत.
पालघर जिल्ह्यातली बोर्डी, डहाणू आणि घोलवड ही ठिकाणं चिकू फळाचा आगार म्हणून ओळखली जातात. मात्र चिकू हे फळ नाशवंत असल्यानं त्याच्या बाजारभावाची शाश्वती नाही. त्यामुळे त्यावर प्रक्रिया करून ते वर्षभर उपलब्ध करून देण्यासाठी या भागातल्या महिलांनीच घरगुती उद्योग सुरू केले आहेत. चिकूचे काप उन्हात वाळवण्याच्या पारंपरिक पद्धतीला छेद देत एक आधुनिक ड्रायरच्या सहाय्यानं चिकूचा नैसर्गिक स्वाद कायम ठेवण्याचा प्रयत्न या महिला करत आहेत. चिकूला भौगोलिक मानांकन मिळाल्यानं त्याचा फायदाही या भागातल्या चिकू उत्पादकांना होतोय. या प्रक्रिया उद्योगासाठी महिला पतपेढी कार्यरत असून त्यातून महिलांना अर्थसहाय्य केलं जात आहे.
ड्रायरमुळे उन्हात सुकत घातलेला चिकू हा जो होता हा उघडा होता. त्याच्यावर माशा बसणं, माती उडणं, धूळ उडणं यामुळे चिकूचा रंगसुद्धा बदलत होता. चिप्स थोडासा काळपट होत होता. बाहेर घातलेला चिकू हा 5 दिवस आम्हाला वाळवावा लागत होता, परंतु ड्रायरमध्ये हा एक दिवसामध्ये सुकणारा चिकू आम्हाला खूप मोठं एक आव्हान मिळालं की आम्ही जास्तीत जास्त चिकू सुकवू शकतो.
या महिलांनी फक्त चिकूला वाळवण्यापर्यंतच न राहता त्यांनी चिकूची चॉकलेट सुद्धा बनवली आहेत. त्याकरता त्यांनी स्वतःचा ब्रँडही तयार केला आहे. चिकूसोबतच आवळा, वांगी, शेवग्याच्या शेंगा या सुद्धा ड्रायरनं वाळवण्याचं काम या महिला करत आहेत. या उपक्रमामुळे इथल्या आदिवासी महिलांनाही रोजगार मिळत आहे.
रखरखीत ऊन असतानाही मुंबईत आलेल्या फ्लेमिंगो पक्ष्यांना पाहायला मुंबईकरांनी मोठ्या संख्येनं शिवडी किनाऱ्यावर हजेरी लावली होती. निमित्त होतं बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीनं आयोजित केलेल्या वार्षिक फ्लेमिंगो फेस्टिवलचं. फ्लेमिंगोना पाहण्यासाठी दुपारपासून ते सूर्यास्तापर्यंत विविध वयोगटातल्या आणि स्तरातल्या हजारो लोकांची रीघ लागली होती. सुमारे 20,000हून अधिक फ्लेमिंगो आणि इतर जातीच्या शेकडो अशा पाणपक्ष्यांची माहिती यावेळी BNHAच्या स्वयंसेवकांनी नागरिकांना दिली. तीवर आणि सागरी जैवविविधता संस्थेनं हा फेस्टिवल पुरस्कृत केला असून मुंबई पोर्ट ट्रस्टच्या सहकार्यानं तो आयोजित करण्यात आला आहे. या निसर्ग जत्रेत एका शामियानात सचित्र प्रदर्शन तसंच लहान मुलांसाठी विविध उपक्रम आणि निसर्गविषयक पुस्तकं सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. हवामान. विदर्भात अद्याप तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आहे. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा 40 अंश सेल्सिअसवर नोंदवला गेला. बीड जिल्ह्यात उष्माघातानं 2 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एक शेतकरी आणि एका कामगाराचा समावेश आहे. उष्माघातानं जिल्ह्यात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाला आहे. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं हवामान कोरडं राहील, उष्णतेची लाट असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज नीती आयोगाची बैठक. मुंबईतल्या बीडीडी चाळींच्या प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ई-भूमिपूजन, रहिवाशांचं 2 वर्षातच पुनर्वसन. संयुक्त जनता दलाचा महाराष्ट्रात विस्तार करण्याचा बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा मुंबईत संकल्प. प्रशासकीय यंत्रणेत परिवर्तन करत राज्यातल्या 60 सनदी अधिकाऱ्यांच्या मुख्यमंत्र्यांकडून बदल्या. 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची आज सांगता, नाट्यरसिकांचा भरभरून प्रतिसाद. आणि राज्यात कोकण वगळता सर्वत्र तापमान 40 अंश सेल्सिअसवर, बीड जिल्ह्यात उष्माघाताचे एकूण 7 बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.